उन्हाळ्यामध्ये बाजारामध्ये फ्रेश भाज्यासुद्धा मिळत नाहीत आणि कुठलीही भाजी करा खावीशीच वाटत नाही, कारण कुठल्याच भाजीला चवच लागत नाही. त्यावेळेस मस्त चटकदार चटपटीत असं हे पिठलं तुम्ही नक्की ट्राय करू शकता. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण जिभेची चव वाढवणारं मस्त चटपटीत आणि चटकदार कैरीचं पिठलं करणार आहोत. हे पिठलं अगदी झटपट तयार होते, शिवाय चवीला खूपच छान भन्नाट असं लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, कैरीचं पिठलं करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कैरी. तर कैरीची एक मोठी फोड इथे मी घेतली आहे. कैरी खूप जास्तसुद्धा घालायची नाही, नाहीतर पिठलं जे आहे ते प्रमाणाच्या बाहेर खूप जास्त आंबट होईल. त्यामुळे कैरीची एक मोठी फोड घेऊन छान बारीकसर अशी कापून घेतली आहे. तर बघा, अर्धी प्लेट एवढी कैरी आहे. हे पिठलं आपण दोन ते तीन व्यक्तीसाठी करणार आहोत. एक मोठा कांदा घेतला आहे. कांद्याचा देठाचा भाग आणि समोरचा भाग काढून टाकायचा, कांद्याची साले काढून टाकायची आणि कांदा बारीकसर असा कापून घ्यायचा. खूप जास्त बारीक नाही कापला तरी चालेल, परंतु खूप जास्त जाडसुद्धा हा कांदा नाही ठेवायचा. तर अशा पद्धतीने कांदासुद्धा इथे मी कापून घेतलेला आहे. आता इथे मी एक सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण पाकळ्यासुद्धा आपल्याला मस्त बारीक अशा कापून घ्यायच्या आहेत. लसूण बारीक कापून जर पिठल्यामध्ये टाकला ना तर तो दाताखाली आला की खूप छान लागतो. आता तीन व्यक्तीसाठी आपण हे पिठलं करणार आहोत, त्यासाठी इथे सहा हिरवी मिरची घेतली आहे. पिठलं थोडंसं तिखट म्हणजे झणझणीत असलं तरच छान लागते, तरीही मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तीन व्यक्तीसाठी सहा हिरवी मिरची इथे मी छान बारीकसर कापून घेतली. स्वच्छ धुवून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा मस्त बारीक अशी कापून घ्यायची. आता पिठलं करण्यासाठी या कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, मोहरी मस्त अशी तडतडली की पाव चमचा जिरे. आता बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची, बारीक कापलेला कांदा, शिवाय बारीक कापलेला लसूण आणि बारीक कापलेली कैरीसुद्धा कांद्याच्या सोबतच घालायची आहे. सगळ्या वस्तू व्यवस्थित आणि लवकर परतल्या जावा त्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि या सगळ्या वस्तूचा कच्चेपणा दूर होईपर्यंत या सगळ्या वस्तू परतून घ्यायच्या. कांदा खूप जास्त लालसर होईपर्यंत नाही परतायचा. तर बघा, कांदा कैरी सगळ्या वस्तू मस्त मऊसर होईपर्यंत परतून घेतल्या. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद. या पिठल्यामध्ये मी लाल तिखट नाही घालणार आहे, कारण आपण हिरवी मिरची भरपूर घातली आहे. आता हळद घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पिठलं आपण हाटून करणार आहोत, त्यासाठी यामध्ये टाकायचं आहे पाणी. हाटून केलेलं पिठलं चवीला खूपच छान आणि जबरदस्त असे लागते. तर इथे मी दोनशे पन्नास एम एल म्हणजे एक कप एवढं पाणी घातलं आहे. आता पिठल्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून या पाण्याला छान दणदणीत अशी उकळी काढायची.
तर बघा या पाण्याला मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे. आपण यामध्ये अडीचशे एम एल पाणी घातलं आहे म्हणजे एक कप. तर इथे बघा मी अर्धा कप डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे. आता तर आता हे पिठलं हटायसाठी इथे मी रवी घेतलेली आहे. रवीने पिठलं हाटलं की यामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत, शिवाय पिठलं हाटायला खूप सोपं जाते. तर थोडं थोडं डाळीचं पीठ म्हणजे बेसन या पाण्यामध्ये टाकायचं आणि रवीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बेसन पीठ जे आहे ते एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. म्हणजे आपल्याला लागेल तेवढंच बेसन आपण यामध्ये टाकू शकतो. एकदम जर सगळं बेसन टाकलं तर पिठलं घट्टसुद्धा होऊ शकते. तर बघा थोडं थोडं पीठ बेसन टाकून इथे मी पिठलं करून घेतलं. अर्धा कप बेसनामधलं दोन ते तीन चमचे बेसन उरलेलं आहे. आणि बघा खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीचं सरसरीत असं हे पिठलं करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटे हे पिठलं मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं. मीडियम ते स्लो गॅसवर एक पाच ते सहा मिनिटे पिठलं शिजवून घेतलं. तुम्ही बघू शकता पिठलं छान शिजलं आहे, मस्त चटचट असं हे पिठलं करत आहे. पिठलं छान चटचट केलं पाहिजे म्हणजे व्यवस्थित असं शिजलेलं आहे. बघा मस्त सरसरीत असं हे पिठलं तयार आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि पिठल्यामध्ये सगळ्यात शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तर इथे तयार आहे आपलं जिभेची चव वाढवणारं मस्त चटपटीत चटकदार कैरीचं पिठलं. तर आता हे पिठलं आपण सर्व करून घेऊया. गरम किंवा शिळ्या भाकरीसोबत, चपातीसोबत हे पिठलं खायला खूप छान लागते. जेव्हा तुम्हाला कुठलीच भाजी खावीशी वाटत नसेल त्यावेळेस हे चटपटीत कैरीचं पिठलं घरी नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्हाला जर सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.